मुंबई विद्यापीठाच्या, ज्याला आम्ही आधी सभा म्हणतो, एक प्रकारचा मुंबई विद्या विद्यापीठामध्ये हजारो विद्यार्थ्यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या विद्यापीठाला दिशा देणारा आणि विद्यापीठाच्या संदर्भात महत्त्वाची भूमिका बजावणारी सिनेट यांची निवडणूक दुसऱ्यांदा पुढे ढकलली. आता निवडणुकीला दोन दिवस असताना ही निवडणूक पुढे ढकलण्याचं कारण काय? शिवसेना या निवडणुकीत पूर्ण ताकदीने उतरली आहे आणि सर्वच्या सर्व जागा या निवडणुकीतल्या शिवसेना जिंकत आहे हे दिसून आल्यावर डरपोक शिंदे सरकारने डरपोक हा शब्द यासाठी वापरत आहे की त्यांना कोणत्याही निवडणुकीला सामोरे जाण्याची हिंमत नाही, हे ते तुम्ही सातत्याने पाहिले असेल. जिथे पैशाची मस्ती चालते तिथेच हे निवडणुकीला सामोरे जातात. पण हा सुरक्षित तरुण वर्ग आहे, हा इथे मतदान करतो आणि आपलं विद्यापीठ युनिव्हर्सिटी मुंबईची एक दिशादर्शक काम करतो. ही निवडणूक आपण हरतो आहे हे लक्षात आल्यावर डरपोक शिंदे सरकारनं ही निवडणूक दुसऱ्यांदा रद्द केली. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक घेण्याची हिंमत नाही, मुंबई विद्यापीठाची निवडणूक घेण्याची हिंमत नाही. तुम्ही कोणत्या निवडणुका घेणार आहात? ज्या निवडणुका तुम्ही पैशाच्या जोरावर जिंकू शकता, ई व्ही एम मशीनचा गैरवापर करून जिंकू शकता, पोलीस नियंत्रणाचा वापर करून जिंकू शकता, अशाच निवडणुकीला तुम्ही सामोरे जाणार आहात. पण जिथे लोकांची मते विकत घेता येत नाही, तिथे ई व्ही एम नाही, तिथे निवडणूक घेण्याची तुमची हिंमत नाही हे पुन्हा एकदा दिसून आले. या निवडणुका रद्द करून संपूर्ण पदवीधर तरुण वर्गाचा रोष आणि संताप ओढून घेतला.
मुंबई विद्यापीठाच्या, ज्याला आम्ही अधिसभा म्हणतो, एक प्रकारचं मुंबई विद्यापीठामध्ये हजारो विद्यार्थ्यांचं प्रतिनिधित्व करणारे, विद्यापीठाला दिशा देणार आणि विद्यापीठाच्या संदर्भात महत्त्वाची भूमिका बजावणारी सिनेट म्हणजे अधिसभेची निवडणूक ही दुसऱ्यांदा पुढे ढकलली. याआधी सुद्धा ढकलली. आता निवडणुकीला दोन दिवस असताना ही निवडणूक पुढे ढकलण्याचं कारण काय? कारण काय? याचं कारण इतकंच आहे की शिवसेना या निवडणुकीत पूर्ण ताकदीनं उतरली आणि सर्वच्या सर्व जागा या निवडणुकीतल्या शिवसेना जिंकते.
हे दिसून आल्यावर डरपोक शिंदे सरकारनं, मी डरपोक हा शब्द यासाठी वापरतो की त्यांना कोणत्याही निवडणुकांना सामोरं जाण्याची हिंमत नाही, हे तुम्ही सातत्यानं पाहिलं असेल. जिथे पैशाची मस्ती चालते तिथेच हे निवडणुकांना सामोरं जातात. पण हा सुशिक्षित तरुण वर्ग जो आहे, पदवीधर, हा इथे मतदान करतो आणि आपलं विद्यापीठ, युनिव्हर्सिटी मुंबईची जागतिक कीर्तीचं विद्यापीठ आहे, त्याला एक दिशादर्शक असं काम करतो. ही निवडणूक आपण हरतो हे लक्षात आल्यावर डरपोक शिंदे सरकारनं ही निवडणूकच रद्द केली. ही दुसरी वेळ आहे. मला आश्चर्य वाटतंय नरेंद्र मोदी आणि त्यांच्या एकंदरीतच कारभाराचं. मोठी मोठी भाषणं करतात लोकशाहीवर, निवडणूक आयोगाचा संबंध येत नसला तरी मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू हे या सरकारच्या बोळ्यांना दूध पितायत का, हा आमचा पुढला प्रश्न आहे. जे सरकार म्हणजे मोदींचं सरकार, मोदींचं म्हणण्यापेक्षा कुबड्यांचं सरकार, एक देश एक निवडणूक या योजनेची या योजनेचे ढोल वाजवत आहे, पण आमच्या मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुका घेण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही. दोनदा रद्द केली. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक घेण्याची हिंमत नाही, मुंबई विद्यापीठाची निवडणूक घ्यायची हिंमत नाही. तुम्ही कोणत्या निवडणुका घेणार आहात? ज्या निवडणुका पैशाच्या जोरावर तुम्ही जिंकू शकता, ईव्हीएमचा गैरवापर करून जिंकू शकता, पोलीस यंत्रणेचा वापर करून तुम्ही जिंकू शकता, अशाच निवडणुकांना तुम्ही सामोरं जाणार आहात. पण जिथे लोकांची मते विकत घेता येत नाही, जिथे ईव्हीएम नाही, तिथे निवडणूक घेण्याची तुमची हिंमत नाही, हे पुन्हा एकदा दिसून आलं. खरं म्हणजे या निवडणुका रद्द करून संपूर्ण पदवीधर तरुण वर्गाचा त्यांनी रोष ओढवून घेतला, हा संताप ओढवून घेतला, एवढंच मी सांगतो.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, मुंबई सेनेट जो इलेक्शन है।
देखिए, यहाँ एक डरपोक सरकार बैठी, सेनेट का इलेक्शन दो बार आगे ढकल दिया, अभी दो दिन के बाद इलेक्शन है, पूरी तैयारी है, पूरी तैयारी हो गई. हमारे कार्यकर्ता जो शिवसेना के, युवा सेना के हैं, ये सेनेट का निवडणूक जीतने जा रहे हैं. सभी सीटें, सभी सीटें हंड्रेड परसेंट विजय हमारा है.
ये खबर आने के बाद ये सरकार डरी है, शिंदे की सरकार डरपोक, उसने पूरा चुनाव का खेल ही खत्म कर दिया. ये दूसरी बार हुआ. एक तो अपने में खुद में हिम्मत नहीं है चुनाव लड़ने की. ये मुंबई यूनिवर्सिटी है, देश की और विश्व की सबसे एक महत्वपूर्ण यूनिवर्सिटी है. वहाँ स्टूडेंट्स रिप्रेजेंटेशन जो होता है सीनेट में बहुत इम्पोर्टेंट होता है, जो यूनिवर्सिटी को एक दिशादर्शक होता है, एक एग्जीक्यूटिव बॉडी होती है. लेकिन वाइस चांसलर के ऊपर दबाव लाकर ये आपने सीनेट का इलेक्शन रद्द किया, क्योंकि आपको हारने का डर.